सैनिक टाकळीचे जवान हवालदार इन्स्ट्रक्टर संजय जयसिंग पाटील हे भारतीय सैन्यामध्ये चौदा जुलै दोन हजार पंधरा रोजी रुजू झाले. वर्ष दोन हजार पंधरा सोळा दरम्यान ते एकशे सोळा इन्फंट्री बटालियन पॅराशूट रेजिमेंट अंतर्गत जम्मू काश्मीरच्या राजौरी सेक्टरमध्ये कार्यरत होते. दिनांक सोळा मार्च रोजी ऑपरेशन रक्षक अंतर्गत ते कार्यरत असताना एका दुर्घटनेदरम्यान त्यांच्या उजव्या पायाला गोळी लागली आणि त्यावेळी त्यांना सैन्यातर्फे बॅटल कॅज्युअलिटी घोषित कर घोषित करण्यात आली. त्यांच्या या देशसमर्पणाच्या भावनेबद्दल जम्मू काश्मीर सरकार व महाराष्ट्र सरकारतर्फे त्यांना मानधन देखील देण्यात आलं होतं. संजय जयसिंग पाटील यांच्या अद्भुत साहसी पराक्रमाबद्दल त्यांना पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्री नामदार प्रकाश आबिटकर, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री कोल्हापूर जिल्हा यांच्या शुभ हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ताम्रपट देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. संजय पाटील यांच्या या शौर्याबद्दल व त्यांच्या यथोचित सत्काराबद्दल संपूर्ण सैनिक टाकळी व परिसरामध्ये त्यांचं कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.